जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, मी अवधूत कवळे. मित्रांनो, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या मार्फत सर्व महिलांना मिळणार आहे मोफत 3 गॅस सिलेंडर. यासाठी KYC कशी करायची, गॅस सिलेंडर जर पुरुषांच्या नावावर असेल ते महिलांच्या नावावर कसे करायचे, सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर जरा न घालता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला आताच एक लाईक करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना प्राप्त लाभार्थ्यांना वर्षाला 3 गॅस सिलेंडर पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्यासाठी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना लागू करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. म्हणजे जर तुमचे मुख्यमंत्री योजनेत लाभ घेतला असेल तर तुम्हाला तुमच्या कुटुंबाला वर्षाला 3 गॅस सिलेंडर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या मार्फत भेटेल. या योजनेसाठी पात्रता कोणाची? या योजनेसाठी लाभ मिळवण्यासाठी गॅस सिलेंडर हे महिलांच्या नावावर असणे आवश्यक आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या प्राप्त असलेल्या महिलांनाच हे त्यांच्या कुटुंबासाठी गॅस सिलेंडर भेटणार आहे आणि ते एका कुटुंबातील केवळ एका लाभार्थ्यांना मिळणार. तसेच ते फक्त 14 किलोग्रॅमचेच भेटणार. आता ही महत्त्वाची सूचना आहे, तुम्ही eKYC कशी पद्धतीने करू शकता. राज्यातील गरीब कुटुंबांना वार्षिक 3 गॅस सिलेंडर पुनर्भरण मोफत देणारी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना राज्य शासनाने जाहीर केली आहे. या योजनेचा सुलभ लाभ घेता यावा म्हणून तुम्हाला तुमच्या गॅस एजन्सीकडे जाऊन eKYC करायची आहे. तुम्हाला तुमच्या गॅस सिलेंडर जिथून तुम्ही नेता तिथं जाऊन तुम्हाला eKYC करायची आहे व तुम्हाला तुमच्या खात्याला बँक खात्याला आधार लिंक करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे तुम्ही eKYC करू शकता. आता तुम्हाला यासाठी लागणारे कागदपत्रे सांगतो. ते आधी जर हे तुमचे कार्ड पुरुषांच्या नावावर असेल तर तुम्हाला हे महिलांच्या नावावर करून घ्यायचे आहे. त्यासाठी तुम्हाला तुमच्या गॅस एजन्सीवाल्याकडे जाऊन तिथून हे अपडेट करून घ्या. त्यानंतर तुम्हाला यासाठी लागणारे कागदपत्रे, पहिलं आहे तुमचं ration card, Aadhaar card, bank passbook आणि तुमचं गॅस एजन्सीचं कुपन. इतक्या कागदपत्रे तुम्हाला लागतील. चला आता भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.